दर्पण न्यूज मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. बातमी आहे वर्धेतून. खासदार अमर काळे भाजपाच्या वाटेवर. भारतीय जनता पार्टीत विरोधी पक्षाचे नेते यांची इन्कमिंग जोरात सुरू आहे. यातच आता राष्ट्रवादी पक्षाचे आणि शरद पवार यांच्या जवळचे खासदार अमर काळे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. वर्धेतून मोठी बातमी, खासदार अमर काळे भाजपाच्या वाटेवर. भारतीय जनता पार्टी इन्कमिंग सुरू आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार अमर काळे यांनी नुकतीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. या भेटीनंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. गेल्या दोन तीन वर्षापासून राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडल्याचे समोर येत असून अनेक नेत्यांनी पक्षांतर केल्याचे समोर आले आहे. आताही बरेच नेते पक्षांतराच्या तयारीत आहेत. अशातच आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची वर्धा लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि शरद पवार यांच्या जवळचे खासदार अमर काळे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. वर्धा लोकसभा मतदारसंघातील विकास कामाबाबत अमर काळे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली असल्याचे समोर आले असले तरी भाजपाच्या वाटेवर काळे असल्याची चर्चा जोरात सुरू आहे.